जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विरकरवाडीकरांचे भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विरकरवाडी हिंद केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, या विरकरवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 1 मधून निमगावकरांचा सावकार व साखरवाडीचा बावरे आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 3 मधून किरणप्पांचा सप्त हिंद केसरी भारत आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 7 मधून बबलू चाचा यांचा राजा व धोनी आपल्याला पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक 1 मध्ये निमगावकरांचा सावकार विरुद्ध सप्त हिंद केसरी भारत विरुद्ध बबलू चाचा यांचा राजा या तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 6 मधून मोहिल शेठ ढुमा यांच्या नियोजनात पाहणारा नाशिककरांचा विराट व जावेदभाई तांबवे यांचा सर्जा आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 2 मधून निमगावकरांचा शंभू व भद्रा आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 6 मधून किरणप्पांचा रैना व मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4 मध्ये रैना विरुद्ध निमगावकरांचा शंभू या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 4 मधून सोन्या 2211 व लकी डॉन आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 5 मधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व गंगोतीचा निशाण आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 6 मध्ये सोन्या 2211 विरुद्ध विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 1 मधून खरसुंडीकरांचा दुर्गा व खरसुंडीकरांचा बाबे आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 मधून मोहिल शेठ ढुमा यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व भवानी आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 3 मध्ये बकासूर विरुद्ध खरसुंडीचा बाब्या या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये आपल्याला घरणिकीकरांचा राजा देखील पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 7 मध्ये रायफल 8181 व बुलढाणकरांचा बाबे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 7 मध्ये भारत केसरी लक्ष्मणराव व देवाभाई देखील पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीचे अपडेट घेऊन.